Ramakrishna Hari. Shravan हा व्रतवैकल्याचा महिना असून श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व अगदी वेगवेगळे आहे. श्रावण महिना सुरू झाला की देवघराजवळ जिवतीचा किंवा जिवंतिकेचा कागद चिटकविला जातो. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवसाला वेगळे महत्त्व आहे. श्रावणी सोमवार, मंगळागौर, बुध बृहस्पती पूजन झाल्यावर येतो तो श्रावणी शुक्रवार. श्रावणी शुक्रवारी मुलांना औक्षण होते, जिवतीची पूजा होते. जिवंतिका पूजन हे व्रत श्रावण महिन्यात दर शुक्रवारी करतात. जिवंतिका उर्फ जिवती ही या व्रताची देवता होय. ही लहान मुलांचे संरक्षण करणारी आहे. पहिल्या शुक्रवारी भिंतीवर गंधाने जिवतीचे चित्र काढून स्त्रिया तिची पूजा करतात. हल्लीच्या काळात छापील चित्रांचीही पूजा केली जाते. जिवंतिका पूजन ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते. जिवतीच्या पूजेसह कुलदेवी लक्ष्मी मातेची पूजा करावी असे सांगितले जाते. या पूजेसाठी दुर्वा, फुले, आघाड्याची पाने असणे आवश्यक मानले आहे. या तिन्हींची माळ करून जिवतीला घालावी आणि यासह 21 मण्यांच्या कापसाचे गजवस्त्र घालावे. गंध अक्षता वाहाव्यात, धूप दीप अर्पण करावे, साखरेचा, चणे फुटाण्याचा आणि पुराण वरणाचा नैवेद्य दाखवावा. यानंतर आरती करावी. जिवतीची पूजा झाल्यानंतर घरातील मुलांना पाटावर बसून त्यांचं औक्षण करावे. चला तर पाहूया जरा जिवंतिका यांची कहाणी. जरा व जिवंतिका या यक्षगणातील देवता. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते. मगध नरेश बृहरथ याला दोन राण्या. दोन्हीही राण्यांवर त्यांचे सारखेच प्रेम. परंतु राजाला पुत्र पुत्री काहीही नसल्यामुळे राजा चिंतित असतो आणि याच सुमारास नगराजवळील उपवनात ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्याचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रगट करतो. ऋषी राजाला प्रसादात आंबा देतात व राणीला खायला द्या म्हणून सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. आणि अशा विचित्र आणि अर्धवट अर्भकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तेथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अर्भक तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव साधण्यांच्या कलेनं दोन्हीही शकलं सांधते. जरा ते सांधलेले अर्भक संध्यासमयास बृहरथ राजाला आणून देते. जरा यक्षिणीने सांधले म्हणून राजा त्याचे नाव जरासंघ ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकार प्रित्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो.
त्याचप्रमाणे जरदेवतेचा वार्षिक महोत्सव सुरू करतो. अशी ही जरादेवी जरेचीच सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश जीवती. जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायू प्रदान करणारी. बालकाच्या दीर्घायुषीची कामना करून या देवीची पूजा करतात. ही देवी पाळण्यात आजूबाजूंनी बालकांना खेळवते अशा रूपात दाखवतात. ही जिवंतिका देवता म्हणजेच सप्तकोशाचे प्रतीक आहे. जिवंतिका या देवता म्हणजेच अन्नमय, प्राणमय, मनोमय, ज्ञानमय, विज्ञानमय, कारणमय आणि आनंदमय असे सात कोश आहेत. आणि हे सात कोश विकारग्रस्त होऊ न देणे हे खऱ्या अर्थाने जिवंतिका व्रत होय. कोशास अनुसरून जिवंतिकाची सातच संख्या ठेवण्यात आलेली आहे. या सात अवस्थातून जाणारा जीव दीर्घायू समजला जातो. त्यामुळे जिवंतिकाच्या चित्रात सप्तकोशाचे प्रतीक म्हणून सात माता आणि सात अवस्थांचे प्रतीक म्हणून सात बाळं दाखविलेले असतात. पूजा करताना बालसहित जिवंतिकार्ये नमः किंवा श्री जराजीवंतिकाभ्य सबालकाभ्यम नमः हा नाममंत्र घेतात. पूजेच्या शेवटी मंत्रपुष्पावेळी पुष्पमाला अर्पण करून ती चित्राभोवती बांधली जाते आणि ही माला म्हणजे मानवी आयुष्याचे प्रतीक. आयुष्याची दोरी घट्ट होण्यासाठी जिवंतिका पूजन आहे हेच या कृतीतून सूचित होते. खरंच हे जाणून घेताना आपली हिंदू संस्कृती किती महान आहे याची प्रचिती येते. ज्याच्यामुळे मानवी शरीराची धारणा होते त्या प्राण, अपान, व्यान, उदान, समान या पंचप्राणांचे प्रतीक म्हणून पुरणाचे 5 दिवे करून जिवतिकांची आरती केली जाते. या दिवशी कन्या आणि पुत्रांचे पूजन केले जाते. निरांजन ओवळताना यत्र मे बालको भवते जिवंतिके तत्र त्वया रक्षणीयः, हे जिवंतिके, माझे बाळ जिथे असेल तिथे तू त्याचे रक्षण कर अशी प्रार्थना केली जाते. पूजनाच्या वेळी एखादे अपत्य उपस्थित नसेल तर त्याच्या नावाने त्या दिशेस अक्षता टाकून निरांजन ओवाळले जाते. पती पत्नीच्या दीर्घायुष्यासाठी जशी विविध आयुष्यवर्धक व्रते आहेत तसे संतान आयुष्यवर्धक व्रत म्हणून जिवंतिका व्रत आहे. या व्रताच्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक, पुरणाच्या आरत्या यात जास्त महत्त्व आहे आणि भोजनाच्या वेळी पुरणाच्या आरत्या प्रसाद म्हणून खाल्ल्या जातात. चला तर मग जीवतीची आरती पाहूया. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. श्रावण येताची यानु प्रतिमा, गृहाती स्थापुनी करू पूजना. आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षता घेऊनी कहाणी सांगूया.
जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. पुरणपोळीचा नैवेद्य दाऊ, सुवासिनीना भोजन देऊ, चणे हळदी कुंकू दूधही देऊ, जमुनी आनंदे आरती गाऊ. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी. सटवीची बाधा होई बाळांना, सोडवी ती तू तुची तयांना. माता या तुझला करती प्रार्थना, पूर्ण ही करी मनोकामना. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी. तुझी या कृपेने सौख्य नांदू दे, वंशाचा वेल नीट वाढू दे, सेवा हे व्रत नित्य घडू दे, मनीचे हेतू पूर्ण होऊ दे. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. जरा जिवंतिका पूजन आणि त्याविषयी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि श्रावण महिन्याच्या प्रत्येक शुक्रवारी आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि निरोगी दीर्घायुष्यासाठी ही पूजा जरूर करा. रामकृष्ण हरी.